नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. राज्यात मान्सूनचा पुन्हा एकदा कमबॅक होतोय. राज्यात अनेक परिसरांमध्ये आता पुन्हा एकदा मुसळधार पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तर राज्यात आता कोणकोणत्या परिसरामध्ये पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे, थोडक्यात माहिती आपण पाहूयात. राज्यात मित्रांनो आज आहे 19 सप्टेंबर. 20 सप्टेंबरपासून राज्यात विदर्भाकडून पावसाला सुरुवात होणार आहे. विदर्भामध्ये 20 सप्टेंबर रोजी मुसळधार पावसाचा इशारा आहे. या पावसामध्ये विजा पडण्याचं प्रमाण जास्त असणारा विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. त्यानंतर 21 सप्टेंबरपासून राज्यामध्ये संपूर्ण भागांमध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. राज्यातील मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण या परिसरामध्ये सर्व भागामध्ये भाग बदलत जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. तर आता राज्यात ज्या परिसरामध्ये पाऊस झालेला नव्हता अशा परिसरामध्येही त्या ठिकाणी जोरदार पाऊस होऊन पूरस्थिती निर्माण होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. राज्यामध्ये आता पुन्हा पावसाचा कमबॅक होतोय आणि यामध्ये विजाच्या कडकडाटासह हा पाऊस मुसळधार राज्यातील अनेक परिसरामध्ये जोरदार कोसळणार आहे. राज्यामध्ये सध्या वातावरण पावसासाठी पोषक वातावरण तयार झालेलं आपल्याला पाहायला मिळत असेल. आपल्या कोणत्या परिसरामध्ये वातावरण तयार होत आहे पावसासाठी कमेंट करून जरूर कळवा. आपल्या भागातील अंदाज जर तुम्हाला पाहायचा असेल तर कमेंट करा, संपूर्ण अंदाज जाणून घ्या. धन्यवाद.